नमस्कार, आज अशा एका भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे जी क्वचितच कोणाला तरी आवडत असेल, पण माझ्या पद्धतीने बनवली तर सर्वजण आवडीने खातील. जास्त पसारा होत नाही, कोणतंही वाटण करायचं नाही, अगदी झटपट बनवून तयार होते, चवीला भन्नाट लागते आणि विशेष म्हणजे चपाती फुलकाच नाही तर भातासोबतसुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. आता तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत त्या घालायच्या. तुम्ही या ठिकाणी विकतची अद्रक लसूण पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता लसणाला हलका सोनेरी रंग येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. लसूण परतून झाला की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. या ठिकाणी आपण कोणतंही वाटण तयार करून यामध्ये घालणार नाहीये. कांदा घातल्यानंतर आता कांदासुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. जास्त करपू द्यायचा नाही, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे ग्रेव्हीला घट्टसरपणा छान येतो, त्यामुळेच ही ग्रेव्ही चवीला सुद्धा छान लागते. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा बेसन पीठ यामध्ये घातला आहे. बेसन पीठ घातल्यानंतर कांद्यासोबत मिक्स करायचं आणि बेसन पीठसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत, पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पहा, बेसन पीठसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा या सर्व साहित्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो पटकन परतला जावा, छान मऊसूद व्हावा यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मऊसूद होईपर्यंत मी भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते पण याने ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालायची. त्यासोबतच यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे मसाले तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मसाले भाजून घेतले की पटकन आणि छान भाजले जातात, त्यामुळे भाजीची चव देखील वाढते आणि तेलाचं प्रमाणही कमी लागतं. त्यासोबतच मसाले खाली लागून करपत नाहीत. तर इथे पहा, मसाला कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मोठे चमचे दही छान असं फेटून घेतलंय ते घालायचं. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट असलेलं दही या ठिकाणी वापरायचं नाहीये. दही घातल्यानंतर भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचं आणि आता दहीसुद्धा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं.
तर इथे पहा, दही घातल्यानंतर मसाला तेल सुटेपर्यंत मी छान असा परतून घेतलाय. मसाल्याला तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यासोबतच बाजूने छान तेलसुद्धा सुटलंय. त्यानंतर इथे मी एक शिमला मिरची चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतली आहे, ती घालायची आणि मसाल्यासोबत परतून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही शिमला मिरची एकदा बनवलीत ना तर न खाणारे सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज ही शिमला मिरची बनवायला लावतील, इतकी चवीला अप्रतिम होते. शिमला मिरची एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मसाल्यामध्ये मिक्स करून परतून घेतली की आता यामध्ये तुम्हाला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी घालायचं, कारण आपण शिमला मिरची पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. शिमला मिरची शिजेपर्यंत यातील आणखी पाणी आटून कमी होतं. तर इथे मी एक ते दीड ग्लास इतकं पाणी यामध्ये घातले. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मसाले मी पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवर ग्रेव्हीला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती ग्रेव्हीला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे जोपर्यंत शिमला मिरची शिजत नाही तोपर्यंत. भाजी तयार होतीये तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मी मस्त गरमागरम जिरा राईस बनवते. तर इथे पहा, जिरा राईस बनवून होईपर्यंत भाजीसुद्धा छान तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला जेवढी सुंदर दिसते चवीला तितकीच अप्रतिम झाली आहे. शिमला मिरचीसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान शिजली आहे आणि या भाजीचा सुगंध तर अगदी घरभर पसरलाय. नुसत्या सुगंधानेच भूक नसेल तरी भूक लागेल इतकी अप्रतिम ही शिमला मिरची तयार होते. आता पटकन मी ताट वाढून घेते. तर इथे पहा, मस्त गरमागरम आणि मोकळा मौसूद असा जिरा राईस तयार आहे. त्यासोबतच गरमागरम घट्टसर अशी दह्यातली शिमला मिरची. तुम्हीसुद्धा एकदा ही शिमला मिरची आणि जिरा राईस कॉम्बो नक्की बनवून पहा. दोन्हीही चवीला इतके भारी लागतात की रोज म्हणलं तरी बनवून खाल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.